अलीकडेच पवार घराण्यातील युगेंद्र पवारांचा साखरपुडा पार पडला. तसंच कित्येक दिवसांपासून अभिनेत्री जान्हवी कपूर सुशील कुमार शिंदेंचा नातू शिखर पहाडियाला डेट करत असल्याच्या चर्चा रंगत होत्या. त्यानंतर आता सोशल मीडियावर सुशील कुमार शिंदेंच्या दुसऱ्या नातवाची चर्चा होऊ लागली आहे. खरं तर मागील कित्येक दिवसांपासून शिंदेंचा नातू veer pahariya आणि अभिनेत्री tara sutaria हे दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा रंगत होत्या. मात्र या सगळ्या चर्चांवर आता शिक्कामोर्तब झालाय. पण सुशील कुमार शिंदेंची सून होऊ पाहणारी ही tara sutaria नेमकी कोण आहे आणि या रिलेशनशिपची एवढी चर्चा होण्यामागचं खरं कारण काय आहे, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर त्याचं झालं असं की अलीकडेच आपल्या एका म्युझिक अल्बमसाठी अभिनेत्री तारा सुतारियाने गायक ए पी ढिल्लनसोबत खास फोटोशूट केलं होतं. त्यानंतर तिने आपल्या इंस्टाग्रामवर त्या फोटोशूटचे काही फोटो पोस्ट केले. तेव्हा ताराच्या त्या फोटोंवर वीरने माझी म्हणजेच माईन अशी कमेंट केली आणि त्या कमेंटवर प्रतिक्रिया देत ताराने देखील वीरला माझा म्हणजेच माय म्हणत रिप्लाय दिला. आणि त्या फोटोंवरील प्रतिक्रिया बघून नेटकऱ्यांनी या दोघांच्या रिलेशनशिपवर शिक्कामोर्तब केलाय. खरं तर तारा आणि वीर यांच्या रिलेशनबद्दल अशा प्रकारे चर्चा होण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. कारण काही दिवसांपूर्वी तारा आणि वीर एकाच रेस्टॉरंटमध्ये दिसले होते. तेव्हा पॅपराजींनी या दोघांचे काही फोटो आणि व्हिडिओ क्लिक केले. तेव्हापासूनच या दोघांमध्ये काहीतरी शिजत असल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर जून महिन्यात या दोघांनी एका फॅशन शोमध्ये एकत्र रॅम्प वॉक केला. एवढंच नाही तर त्या पाठोपाठ हे दोघे इटलीला फिरायला देखील गेले होते. म्हणजेच एकंदरीतच काय तर मागील कित्येक दिवसांपासून तारा आणि वीर एकत्र फिरताना दिसायचे, म्हणून त्यांच्या रिलेशनशिपबद्दल बोललं जायचं. खरं तर स्मृती शिंदे यांचा मुलगा आणि सुशील कुमार शिंदे यांचा नातू अशी ओळख असणारे veer pahariya यांनी अलीकडेच sky force या सिनेमाच्या माध्यमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. पण या पदार्पणाबरोबरच काही दिवसांपूर्वी त्यांचं नाव अभिनेत्री सारा अली खान आणि मानुषी चिल्लर यांच्यासोबत देखील जोडलं होतं. शिवाय सुशील कुमार शिंदेंचा नातू म्हणून त्यांना सिनेमात लवकर काम मिळालं असं म्हणत त्यांच्यावर कित्येकदा नेपोटिझमचेही आरोप लागले. मात्र आता या veer pahariya यांनी इंस्टाग्रामवर केलेल्या एका कमेंटमुळे ते तारा सुतारियासोबत रिलेशनमध्ये असल्याच्या चर्चांवर शिक्कामोर्तब झालाय. पण ज्याच तारा सुतारियासोबत वीर पहाडियाचं रिलेशनशिप दिसून येते त्या ताराचा विचार केला तर त्यांनी दोन हजार दहा पासून विविध मालिका आणि सिनेमांमध्ये बालकलाकार म्हणून काम करायला सुरुवात केली. तसंच त्यांनी आपल्या आवाजात विविध म्युझिक अल्बम्स देखील रेकॉर्ड केलेत. त्यानंतर पुढे student of the year two या सिनेमाच्या माध्यमातून त्या बॉलिवूडमध्ये आल्या आणि तडप, हिरोपंती टू, एक विलन रिटर्न या सिनेमांमध्ये काम करून लोकप्रिय झाल्या.
पण या सगळ्या सिनेमांव्यतिरिक्त या तारा सुतारिया आपल्या व्यक्तिगत आयुष्यामुळे आणि रिलेशनशिप स्टेटसमुळे सर्वाधिक चर्चेत येतात, कारण यापूर्वी त्यांचं नाव रणबीर कपूरचा चुलत भाऊ आदर जैन सोबत जोडलं जात होतं. तेव्हाही त्यांच्या लग्नाबाबत जोरदार चर्चा रंगली होती. पण तेव्हा लग्नापूर्वीच त्यांचं ब्रेकअप झालं आणि आदराने ताराच्याच एका खास मैत्रिणीशी लग्न केलं. तेव्हा त्या ब्रेकअपचा तिच्या करिअरवर चांगलाच परिणाम झाला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा तारा सुतारियाचं नाव वीर पहाडियासोबत जोडलं जातंय आणि तारा सुतारिया हीच सुशील कुमार शिंदेची नातसून होणार असल्याच्या चर्चा रंगतायत. तेव्हा आता या सगळ्या चर्चा खरोखरच सत्यात उतरतायत का? तसंच या सगळ्यावर स्वतः सुशील कुमार शिंदे काय प्रतिक्रिया देत आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.